आणि यानंतर पावसासंदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. बातमी आहे पुण्यातल्या पावसासंदर्भातली. पुण्यामध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे जंगली महाराज रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप आलं होतं. तर तिकडे विधानभवनाच्या शेजारी असलेल्या शासकीय विश्रामगृहाच्या आसपास मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं, त्यामुळे विश्रामगृहातील लाईट्स बंद करण्यात आले. तर पुण्यातल्या डोंगर माथ्यावर सुद्धा जोरदार पाऊस झालाय. दिवे घाटामध्ये झालेल्या धोधो पावसानंतर रस्त्यांना ओढ्याचं स्वरूप आलंय. अनेक ठिकाणी दगड आणि माती देखील वाहून खाली आली आहे. राज्यामध्ये आज एकूण 6 जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. कोल्हापूर, पुणे, रायगड, सांगली, सातारा आणि ठाण्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. पुढचे 24 तास पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान जालन्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू आहे. सोलापुरातील कुरनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून इथल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलाय.